Sickle cell anaemia हा एक प्रकारचा आजार आहे. हा एक अनुवांशिक रोग आहे, म्हणजे तो पालकांकडून त्यांच्या मुलांपर्यंत जातो. त्यामुळे रक्तपेशींचा आकार गोलऐवजी चंद्रकोरीसारखा होतो. तसेच त्यांची लवचिकता नष्ट होते, ज्यामुळे शिरांमध्ये रक्तस्राव होऊन त्रास होतो आणि शरीरात तीव्र वेदना होतात. रक्ताची ताबडतोब तपासणी करा आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधे घ्या. तसेच भरपूर पाणी प्या आणि स्वच्छतेची काळजी घ्या. सिकलसेलने ग्रस्त तरुण तरुणीने एकमेकांशी लग्न केल्यास त्यांच्या मुलांना हा आजार होण्याचा धोका खूप जास्त असतो. त्यामुळे लग्नापूर्वी मुलामुलींच्या रक्ताची तपासणी जरूर करून घ्या, जेणेकरून हा आजार येणाऱ्या पिढ्यांमध्ये पसरण्यापासून रोखता येईल. सिकलसेल ॲनिमिया या आजाराविषयी जाणून घेऊया आणि त्यापासून बचाव करूया.